सो हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. सो गाईज, आज आहेत गणपती म्हणजे गणेश चतुर्थी आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही रेडी झालेत, आता आम्ही चाललो गावातल्या गणपतींच्या दर्शनासाठी. तर मी तुम्हाला पण घेऊन जाते, चला. काही लोक पहिलाच खाली येऊन राहिलेत आणि ते आता मला ओरडणार आहेत.
सुरुवात करणार होतो.
ती बघ प्रांशवी आणि प्रांशवीचे बाबा. <laughs> तर मंडळी, आता आम्ही चाललो देवलावर, म्हणजे आमच्या सार्वजनिक गणपतीच्या इकडे. आणि ते बघा गावातले <laughs> आणि आमची बहिणी बहिणी आणि इकडे ख- मागे मम्मी आहे आणि दिशमीचे पप्पा आणि पुढे दिशमी आणि <laughs> वो कुछ अलग है अपना मॅटर. दिशमी आणि सागर दीदी पुढे आहेत, दाखवते मी तुम्हाला. वेट सागर, ते बघा दीदी.
हाय दीदी बघ.
हाय दीदी, लगेच हाय.
हाय बाबा दीदी सवय झाली.
दीदीला सवय झाली आणि दिशमी आमची जरा घाईत असल्यामुळे ती चालले.
मध्ये आहे.
आता आम्ही आलेलो आहे सार्वजनिक गणपतीच्या इथे. आता जाऊया मध्ये. हे बघा, इथे गौरीचा मांडव आहे हा, आणि त्या साईडला गणपतीचा आणि समोरच आहे आपलं श्री सत्यनारायणाचं मंदिर इथे मध्ये. चलो, गणपती बाप्पाचं पूजन कधीच झालंय मे बी. हे बघा, आमचा गणपती बाप्पा केवढा सुंदर दिसतोय, एकदम गोंडस असा सुंदर ना. उंदीर मामा पण इकडे. दीदीला बघा कसं बसवलं. दीदी कुठे बसले?
ही बाई चढलेली आहे वरती पाया बिया पडायला.
केवढं केवढं सुंदर वाटते बघा डोळे, वाव. म्हणजे डिटेलिंग खतरनाक केले, एक नंबर. आता देवाला असा हार घालायला लावलाय नवीन, तर तो दादा चढलाय, चाललाय देवाची तयारी पण खाली. तर आता आम्ही चाललेत मंदिरात, because तिकडे पण गणपती बाप्पा आहे आणि त्यांचं पण पूजन असते. मग तिकडे आता पाया पडतो. आमची दीदी आता सुरुवातीलाच कंटाळलेली आहे. ए घरी जा, घरी जा,
आम्ही आम्ही जाणार.
घरी जा, तोंड बंदच केले.
दोन गणपती झाल्यावर आम्ही
चल आता घरी जा, तू घरी जा. हा काहीतरी खाते.
प्रसाद.
हा श्री सत्यनारायण भगवान की जय. चला आता आपण जाऊया गावातल्या गणपतींच्या पाया पडायला. आत्याच्या घरी म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या गावात गणपती आहेत त्यांच्या घरी. गणपती बाप्पा. हॅलो, कसं आहे? हे मस्त आहे, हे मस्त केले.
मस्त केले बघा.
हो, गणपती बाप्पा मोरया. सुंदर असे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. अरे बा, हे हे कशाचे आहेत? क्लेचे आहेत.
लहान मुलाला दिले खायला जातील ते.
हा मस्त वाटतात. हे बघा, यांच्याकडे पण मस्त डेकोरेशन केले, सुंदर असं घंटा बिंटा बनवलाय. ए काय ग सुला वहिनी,
सगळे मंडळी जेवायला बसले.
बघा गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांच्याकडे आम्ही एवढी फास्ट फास्ट फिरायला लागलो ना.
माणसं आले जेवायला. अरे उठला
अरे काय यो जेवायला बसलाय, तुमच्या घरा आलो ना. जा जेव जा आता. चला आता आपल्या मंदिरात जाऊया पाया पडायला. कुलदैवत श्री खंडोबा महाराज की जय. एलकोट एलकोट जय मल्हार. हे बघा आज इकडे पण आज गणेश पूजन झाले, म्हणजे सुंदर असं सजवले गणपती आहेत म्हणून सुंदर वाटते, मस्त मस्त. चल आता आम्ही आलो आमच्या आत्याच्या घरी. हे बघा हे माकड दादा बसलाय. आमच्या आत्याची घरचा गणपती सुंदर असं.
माय गॉड. आत्या आमच्या, आत्याने आमच्या त्याच्या आत्या हाय करा.
हाय करता हा असं केलं.
हा, केलं. आत्याचे भाऊ बंधू, पप्पा आमच्या मध्येच गायब झालं. चिराग काय रे?
हाय गाईस, परत बघू शकता मी ब्लॉग मध्ये आलो तुमच्या.
भाऊजी लपू नका, भाऊजी लपू नका. भाऊजी पण आले.
बरीच मंडळी आहेत आमच्या आत्याच्याकडे.
भाऊजी तुम्ही लपतात कशाला? हा? तुमची बायको कुठे आहे? दिम्मा गाडीची बायको, ही बा भाऊजीची बायको. हा या या.
एकच ब्लॉग बारा दिवस का?
नाही, योच एकच आहे.
बघू शकता नेहा आरती करायला लागले, म्हणजे ते व्हिडिओसाठी हा. तुम्ही असं रिअल मध्ये ती झाले तिच्या पाय पडून.
होय, आताच पाय पडतो. काय म्हणजे बाबा. हेरमच्या घरचा गणपती बाप्पा. काय रे हेरम? हे बघा, त्यांच्या मस्त असं शंकराची थीम केले गणपतीला. गणपती बाप्पा पण एकदम गोंडस वाटतं. सुंदर सुंदर.
राजापूरची राजापूरची गंगा,
अय्या हे बघा, मी आता बघितले, तुम्ही बोलले तेव्हा.
ते मस्त बनवले ग.
मस्त केले काहीतरी वेगळं.
राजापूरची गंगा आहे ती.
राजाभुजी.
गंगा तीन वर्षातून एकदा येते.
तर गाईज आता ऑलमोस्ट सगळीकडे पाया पडून झालेलं आहे गणपती बाप्पांच्या, म्हणजे गावातल्या. आता आम्ही चाललेत आमच्या सुम्या म्हणजे आयाकडे. चलो आता, म्हणजे आमच्या घरातला गणपती बाप्पा. चलो, हे बघा आमच्या घरातले गणपती बाप्पा, सुंदर ना, मस्त. हे डेकोरेशन आमच्या निलेश दादानी केले. आणि इथे आमची गौरी माता यायची बाकी आहे. ती पाच दिवसात गौरी माता येईल. आता गणपती बाप्पा सगळी बसले. हॅलो, ही आमची मागची गाडी आहे. हे बघा सुंदर अशी गणपती बाप्पा गोंडस एकदम. काय ग तुझ्या हाताला काय झाले? फाईट पडली, फाईट मारली ना गणपती बाप्पानी, फाईट मारली. आमच्या दादाची कडची गणपती बाप्पा सुंदर.
जाम टाइम झाला ना.
हे बघा गणपती बाप्पा ईशाची घरचं. ईशा घेतले काय? ईशा प्रसाद विसाद घेऊन ये. हा चला आता आम्ही चाललो घरी, बाय. तर मंडळी आता सगळीकडे तर आम्ही गावातले गणपतींचे दर्शन घेऊन आलेले आहेत. आता संध्याकाळी काय होईल किंवा आम्ही कुठे जाऊ तर ते मी तुम्हाला दाखवेल. तोपर्यंत तुम्ही असाच व्लॉग कंटिन्यू करा.
A few inches later.
तर मंडळी आता आम्ही चाललो आमच्या बहिणीकडे, इसके लड़की के घर जा रहे अभी गणपती के लिए. तर बघतो तिकडे कसं काय, त्यांच्या घरचं तुम्हाला दाखवते. चला. तर मंडळी जसं का तुम्हाला माहितीच आहे, आम्ही चाललो आमच्या सिस्टर के घर. अभी रिक्षा बघा आमची फुल लोडेड आहे, दाखवते तुम्हाला केवढी जण बसवलेत. तर पहिला तर आमची इकडे प्रांशवी आहे, वहिनीच्या मांडीवरती झोपले आणि आमची वहिनी इकडे जय आहे दिच्या मीच्या मांडीवर, दिच्या मी पुढे सागर आहे आणि दिच्या मीचे पप्पा. वहिनी बी लाईक ये क्या होत आहे दिच्या मीचे पप्पा. असो आता चाललेत आम्ही, ती राहते खार्डीला, आता चाललोय, बघूया कसं काय तिकडचं दाखवते. तर गाईज आता आम्ही आलेले आहेत आमच्या दीदीची घरी. हॅलो
हम्म.
भाऊजी, आई <laughs> हे त्यांच्या ताई आहेत.
<laughs>
हे बाबू नाचतो, बाबू नाच,
नाच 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 नाच.
बाबू कंबरवर हात देऊ ना.
या या या, वा वा.
ये बाबू मस्त नाचते. दीदीची आणि बाबूची जोडी जमले.
कमरेवर हात दे ना.
ह्याचं नाव आहे प्रांश आणि आमची प्रांशवी.
दोन्ही
हा हा केवढा नाचते.
दादा दीदी. अरे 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 अरे, दादा तुम्ही परत.
<laughs> शेकी शेकी हे बाप्पा.
अरे विजय का आणता दुसरा आणते त्याला.
लोक चिकट तरी.
जा विजय घेऊन ये जा, त्यासाठी तो त्याच्या एकावर झुंबी पण.
दीदी दे.
अरे हा बाबू गाणं मस्त बोलतो.
किशोर.
बाबू बाबू गाणं बोल,
ए छोटीशी बाहुली गं. गुलाबी साडी कर, गुलाबी साडी. हो, गाडी आणली. शेकी शेकी गाणं बोल ना. गाडी घे. बोल.
बोल एक नंबर तुझी कंबर, बोल पुढे. तो बाबू रडायला लागले, त्याला सांगितलं तिला घेऊन चाललेत म्हणून. ए घ्या घ्या तिला घ्या. <laughs>
थोडं जोर आहे तो.
वहिनी घे, वहिनी घे, तिला घे. तर आता आम्ही निघालेत घरी जायला. घरीच चाललो ना? हो, आता आम्ही चाललो घरी. तर देखते शाम को क्या होता है. चलो, प्लॅन मध्ये थोडेसे चेंजेस झालेले आहेत. आम्ही चाललेलो घरी, पण आता आम्ही आलेलो आहेत आमच्या ताईच्या घरी. चला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
वरती जेवण करायला.
आम्ही मस्त घरी आलो आणि इकडे मस्तपैकी सार्वजनिक गणपतीच्या इथे आरती चालू होती, तर आम्ही लगेच दोघी जणी धावत धावत आलो आरतीला. मस्त ना, आम्हाला आरती भेटली. चला आता जाऊ घरी.
तर मंडळी, खूप सारे गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आता आम्ही आलेले आहेत घरी आणि येस, खूप भारी वाटलं. आजचा दिवस खूप छान गेला, एकदम ब्लेस्ड. म्हणजे एवढे बाप्पा आणि एवढे सगळे, म्हणजे जिकडे पण जातो ना, इवन सगळ्या कोणाच्या पण स्टेटसला वगैरे बघतोय ना आज, तर एवढे सगळे बाप्पा एवढे गोंडस आहेत, एवढे सुंदर सुंदर आहेत ना मूर्त्या यावेळेच्या, खूप भारी वाटते एकदम. आणि बघूया अजून पुढे काय होते तर मी तुम्हाला दाखवते.
Two hours later.
तर गाईज, आता आम्ही आलेले त्यांच्या घरी आणि आता आम्ही एक रील शूट करणार आहेत, तुम्हाला दाखवते मी नंतर. आणि त्याची प्रिपरेशन चालू आहे, थांबा दाखवते.
आमचा बाबू रेडी होतोय.
बघा, एक रील साठी बाबू बनवलाय ओमला.
मला बकरा बनवलाय गाईस, बलीचा बकरा.
काय बनवले? नाही नाही, तू तर बाबू आहे गोंडसवाला. गाना तो समज में आ रहा है आपको? रील तुम्हाला बघायला भेटणार आहे.
सो गाईज, तुम्ही बघितलीच आमची व्हिडिओ आणि ही सगळी जण मला सोडायला आले.
Subscribe to Neha Patil.
ही बघ, अगं काय आहे, ही सगळी गँग मला सोडायला. चला चला. तर मंडळी, आता मी आलेली आहे घरी आणि येस, आजच्या दिवसाचं एंड मी इकडेच करते. आणि अजून एक मला सांगायचं आहे की मस्त असं गणपतीचे सुखाचे दिवस आलेले, मस्त खूप छान म्हणजे सगळं चालले. आणि आता पण अजून एक आमच्या घरात एक गुड न्यूज आहे, म्हणजे आमचे गणेश दादा आहे, त्याला मुलगा झाला आहे. सो त्याला म्हणजे असं खूप आनंदाचा माहोल आहे. पण घरात म्हणजे सुवेर झालं आहे, तर त्याच्यामुळे म्हणजे बाप्पाला आता लवकर घरातून काढतील उद्याला, तर थोडंसं दुःख वाटते. पण येस, त्या गणेशदादाला बाबू झाला ह्याच्यासाठी सगळेजण खूप हॅप्पी आहेत. गणेशदादाला खूप खूप आणि वहिनीला पण खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि येस, आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कॉमेंट्समध्ये सांगा कसं वाटलं. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.